शंभर वर्ष जगण्याचं जेवणाचं ताट कसं असावं? षडरसात्मक सहाही रस असणारं उत्तम असं भरगच्च ताट तुमच्या समोर असावं. जेवण म्हणजे जेवणच असावं. ब्रेकफास्टला जेवण कधीही म्हणू नये. मांडी घालून छान पाटावर ताट घ्यावं. ताटामध्ये कास्याचं ताट किंवा केळीच्या पानावर आपलं पूर्ण जेवण वाढून घ्यावं. छान असं डाव्या बाजूने मीठ, चटणी, लोणचं, कोशिंबीर, पापड आणि अळूवडी घ्यावी. उजव्या बाजूने ताक, वरण, पातळ भाजी, सुकी भाजी, भाकरी किंवा पोळी घ्यावी. मध्यावर वरण, भात, तूप आणि जेवणास सुरुवात करण्यासाठीच मस्त गोड पदार्थ अगदी मध्यावर असावा. त्यासोबत शेतात उपलब्ध असलेला रानमेवा म्हणजे कांद्याची पात किंवा केळी घ्यावी. विहिरीचं पाणी घ्यावं. अशा प्रकारचं हे जेवणाचं ताट रोज सूर्योदयाला आणि सूर्यास्ताला घेतल्याने शंभर वर्ष आयुष्य लाभतं.